शेतकरी मित्रांनो नमस्कार, AgroIndia या यूट्यूब चॅनलवर मी वैभव आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मी उभा आहे माझ्या मिरचीच्या प्लॉटवर आणि मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये जे काही मिरची पिकामध्ये आपण आजचा जो स्प्रे घेणार आहोत, ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण व्हाईट फ्लाय, कोळी जे काही आपण माइट्स म्हणतो आणि थ्रिप्स याचा अटॅक आपल्याला थोड्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. तर याच्या नियंत्रणासाठी आपण इकडे कॉम्बिनेशन घेणार आहोत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो एक बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी सुद्धा आपण एक जबरदस्त औषध यामध्ये घेणार आहोत. तर या संपूर्ण कीटकनाशकाबद्दल मी तुम्हाला आज इकडे माहिती सांगणार आहे की आज आपण मिरचीवर कोणता स्प्रे घेणार आहोत. तुम्ही बघत असाल इकडे मिरचीला जबरदस्त फुलधारणा झालेली होती, मागला तोडा आपल्याला चांगल्या पद्धतीने झाला आणि आताही तोडा आलेलाच आहे. शेतकरी मित्रांनो आज आपण तोडा करून यावर एक घेणार आहोत स्प्रेबद्दल मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये माहिती देतोय. शेतकरी मित्रांनो आपल्या पिकामध्ये जे काही रसशोषण करणारे कीटक आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने थ्रिप्सचा अटॅक आपल्या मिरची पिकावर होत असतो. तर थ्रिप्स नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो आपण पहिलं जे कॉम्बिनेशन घेतो ना ते घेतो आपण बायरचं जंप. शेतकरी मित्रांनो बरेचसे शेतकरी बायरचे जंप या कीटकनाशकाबद्दल त्यांना माहिती आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांना नाही माहिती आहे. तर जे काही थ्रिप्स नियंत्रणासाठी आपण जे काही जंपची पुढे येत असतं आपण त्याचा वापर इकडे करणार आहोत. सोबतल्या सोबत शेतकरी मित्रांनो तुम्ही इकडे रिजंट नावाचं जे औषध येत असतं तुम्ही त्याच्यासुद्धा इकडे वापर करू शकता. या सगळ्या औषधांचे प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. आपण व्हिडिओ न लांबवता डायरेक्ट आपण मुद्द्यावर बोलूया. दुसरं कॉम्बिनेशन शेतकरी मित्रांनो मी इकडे घेत आहे ओबेरॉन. बायर कंपनीचं येत असतं ओबेरॉन, ज्यामध्ये आपल्याला व्हाईट फ्लायवर कंट्रोल मिळते आणि जे काही माइट्स आहे आपल्या पिकावर येत असतात आपल्याला माइट्स नियंत्रणासाठी सुद्धा याचा जबरदस्त फायदा होत असतो. तर आपण दुसरं प्रोडक्ट आपण ओबेरॉन घेतोय. तिसरं म्हणजे बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी एखादे चांगलं बुरशीनाशक तुम्ही इकडे घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्ही बोनस घेऊ शकता किंवा तुम्ही अँट्राकॉल घेऊ शकता नॉर्मलमध्ये. पण मी इकडे नेटिव्ह घेत आहे, कारण काय होतं ना या ढगाळ वातावरणामुळे झालं किंवा जे काही ऊन आणि ढगाळ हे दोन्ही कॉम्बिनेशन यामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढतो आहे. म्हणावा तसा जो काही शेंडा आहे तो उमलत नाही आहे, तिथेच मिरची चिमत आहे. याच्यासाठी मी एक नेटिव्हचं कॉम्बिनेशन घेत आहे. शेतकरी मित्रांनो हे कॉम्बिनेशन खूप महागात पडू शकतं, म्हणून तुम्ही तुमच्या बजेटनुसार तुमच्या पॉकेटमध्ये मनी असेल त्याच्यानुसार तुम्ही कॉम्बिनेशन कमी जास्त करू शकता. यामध्ये तुम्ही बुरशीनाशक अँट्राकॉल किंवा बोनस यांसारखं बुरशीनाशक सुद्धा घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो त्यानंतर एक स्टिम्युलंटची आपल्याला गरज पडते. आपल्याकडे मल्चिंग ड्रीप तर आहेच, आपण त्याच्याद्वारे हे वेगवेगळे स्टिम्युलंट देऊ शकतो. पण मी स्प्रेइंगमध्ये तिकडे स्टिम्युलंट देणार आहे, ज्यामध्ये मी एखाद्या चांगल्या कंपनीची अमिनो ॲसिड बेस्ड टॉनिक घेतो आहे. मी तर बाहेरचीच घेत आहे ॲम्बिशन, तुम्हाला जे काही मार्केटमध्ये उपलब्ध आहे तुम्ही यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट असलेली बायोविटा एक्ससुद्धा घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो त्याचीसुद्धा रिझल्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीचे आलेले पाहायला मिळेल, ज्याच्यामुळे पिकामध्ये फुटवा चांगला होईल, पिकामध्ये फुलांची संख्या वाढेल आणि नक्कीच सामोरं जाऊन तुम्हाला उत्पन्न चांगल्या पद्धतीचं होईल. तर शेतकरी मित्रांनो आजचा आपला फवारणीचा वेळा जे काही आपलं नियोजन आहे ते आपण हे प्रोडक्ट घेऊन करणार आहोत. आणि नक्की शेतकरी मित्रांनो फवारणी करताना तुम्ही यामध्ये स्टिकर घालू शकता किंवा फवारणी हे तुम्ही सायंकाळच्या वेळेस करू शकता, ज्याच्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आलेले तिकडून पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून द्या, व्हिडिओला शेअर करून द्या आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.